हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत उपवासाची एक स्पेशल रेसिपी. त्या रेसिपीचं नाव आहे बटाट्याचा चिवडा. तर आज आपण बघणार आहोत मार्केटमध्ये जसा बटाट्याचा चिवडा मिळतो सेम तसाच चिवडा आपण घरी कसा बनवायचा ते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात रेसिपीसाठी लागणारे साहित्य. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत बटाटे, शेंगदाणे, मीठ आणि हिरवी मिरची. तर सगळ्यात आधी आपल्याला या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तिकडे बघू शकता की सर्व बटाट्यांची साल काढून झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हा बटाटा आहे तो खिसून घ्यायचा आहे. इकडे माझे सर्व बटाटे आहेत ते व्यवस्थित खिसून तयार आहेत. आता हा बटाटा आहे तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा बटाटा आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारं स्टार्च आहे ते निघून जाईल आणि पाणी आहे ते स्वच्छ होईपर्यंत हा बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता की मी तीन वेळा बटाटा धुवून घेतलेला आहे आणि पाणी अगदी ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता आपल्याला असंच याला पाच मिनटं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इकडे एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत हा बटाटा आहे तो आपण भिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पाण्यातून हा खीस आहे तो आपल्याला व्यवस्थित पिळून बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने तो बटाटा आहे तो या पाण्यातून काढत आहे. इथे सर्व बटाटा आहे तो मी स्वच्छ पिळून बाहेर काढलेला आहे आणि हवा तुम्हाला हवं तर तुम्ही हा फॅनखाली सुकवून घेऊ शकता किंवा डायरेक्ट घेतला तरी चालेल. इकडे तेलही कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा खीस घालायचा आहे. तर इकडे बघू शकता की मी हा खीस घातल्यानंतर अगदी एक मिनिटातच तो तळला गेलेला आहे आणि त्याचा कलर थोडासा चेंज झाला की मग आपल्याला तो हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व चिवडा आहे तो एकसारखा भाजला जाईल. तर अगदी दोन मिनिटांमध्ये हा चिवडा तळून तयार होतो, जास्त टाईम लागत नाही. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि तेल आपलं जास्त गरम म्हणजेच कडकडीत हवं, म्हणजे हा चिवडा लगेच तळून होतो. तर इकडे बघू शकता की सर्व चिवडा आहे तो सेम पद्धतीने मी तळून घेतलेला आहे आणि तो छान असा कुरकुरीतही झालेला आहे आणि त्याला छान असा क्रिस्प आलेला आहे. हा चिवडा आहे तो व्यवस्थित कुरकुरीत झालेला आहे, अजिबात तो नरम राहिलेला नाही आहे. आणि आता त्या चिवड्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाणेही आपण त्याच तेलामध्ये तळून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या वरचं टल्फर आहे ते तडकायला लागलं की आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत समजायचं. ते शेंगदाणे काढून झाले की त्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे हिरवी मिरची. हिरवी मिरचीही आपल्याला इथे तळून घ्यायची आहे.
तर आता यामध्ये घालायचं आहे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ. अगदी कमी साहित्यात बनवून तयार होणारा हा चिवडा आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर इकडे सर्व मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि इकडे आपला बटाट्याचा चिवडा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Komal's Recipe Marathi ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.